सुरुवातीला सोलापूर येथील पक्षप्रवेश असेल मी माननीय श्री दिलीपजी माने माजी आमदार सोलापूर दक्षिण यांना विनंती करतो की त्यांनी पक्षप्रवेशासाठी व्यासपीठावर यायचंय दिलीपजी माने हे सोलापूर दक्षिण येथे माजी आमदार म्हणून कार्यरत होते दोन ते दोन या काळामध्ये ते दक्षिण सोलापूरमध्ये त्यांनी प्रतिनिधित्व केलंय सोलापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघाचे चेअरमन म्हणून त्यांनी काम केलंय सोलापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे चेअरमन म्हणून ते कार्यरत होते सोलापूर जिल्हा खरेदी विक्री संघाचे चेअरमन म्हणून ते कार्यरत होते सोलापूर जिल्हा लेबर फेडरेशनचे अध्यक्ष म्हणून ते कार्यरत होते सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती म्हणून देखील कार्यरत होते ब्रह्मदेव दादा माने सहकारी बँक मर्यादित सोलापूर ज्याच्या राज्यामध्ये जवळपास तेवीस शाखा आहेत त्यांचे चेअरमन होते बोलो भारत माता की यानंतर जयकुमारजी माने माजी नगरसेवक यांना विनंती करतो की त्यांनी व्यासपीठावर यावं नागेश ताकमोगे माजी नगरसेवक सोलापूर महापालिका दादाराव ताकमोगे माजी नगरसेवक सोलापूर महापालिका प्रथमेश पाटील संचालक सोलापूर बाजार समिती आनंद देटे संचालक माने बँक सोलापूर पृथ्वीराजजी माने युवा अध्यक्ष काँग्रेस धनंजयजी भोसले चेअरमन शुगर फॅक्टरी श्रीकांत मेलगे पाटील उद्योजक सोलापूर प्राध्यापक सतीशजी दरेकर यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये मनापासून स्वागत भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाणजी महसूल मंत्री बावनकुळे यांच्या उपस्थितीमध्ये या सर्वांचा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश झालाय त्यांचं मनापासून स्वागत करतो यानंतर दिलीपजी माने यांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं आदरणीय महाराष्ट्राचे आदरणीय कृपाशंकरजी साहेब व्यासपीठावर सर्व आमचे सहकारी बंधून आज अनेक वर्ष मी वेगळ्या पक्षात काम करत होतो पण भाजपची ध्येय धोरणं भाजपचा विचारसरणी भाजपचा विकासाचा गाडा हा सर्व बघितला सर्व आम्ही आमचे कार्यकर्त्यांनी सांगितलं की आपण भावीस भाजपमध्ये आपण प्रवेश करू आदरणीय सचिनदादांच्या नेतृत्वाखाली आदरणीय पालकमंत्री जयकुमार गोरेसाहेब आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या नेतृत्वाखाली मला काम करायला आवडेल आणि चांगल्या पद्धतीनं प्रामाणिकपणे काम करेल पक्षाची प्रतिष्ठा प्रत्यक्ष पक्षाशी निष्ठावंत राहील आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करण्याचा हेतू माझ्या डोळ्यासमोर आहे आम्ही म्हणून सर्व आदरणीय प्रदेशाध्यक्षाच्या आदरणीय बावनकुळे साहेबाच्या उपस्थितीत आज मी मध्ये प्रवेश करतोय आणि मला प्रवेश दिला त्याबद्दल मी अध्यक्षांचा आणि सगळ्यांचा आभार मानतो आणि इथंच थांबतो सोलापूरमधील नेते आदरणीय माजी आमदार दिलीप माने आणि त्यांच्याबरोबर असणारे निवडक असे आज सहकारी की ज्यांनी आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे खरं तर सोलापूर आणि या भागामध्ये गेली वर्षानुवर्ष ते असतील त्यांचं संपूर्ण कुटुंबीय असेल हे एका वेगळ्या विचारधारेबरोबर अनेक वर्ष काम करत होते परंतु देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचे लोकप्रिय असे मुख्यमंत्री देवेंद्रजी यांच्या नेतृत्वामध्ये सर्व ठिकाणी विकासात्मक कामाला जी गती देण्याचं काम एन डी एचं केंद्रातलं सरकार आणि राज्यातलं सरकार ज्या पद्धतीने देत आहे त्यामुळे अनेक विविध विचारसरणीमध्ये वर्षानुवर्ष काम करत असणाऱ्या प्रत्येकाला असं वाटायला लागलं आहे की येणाऱ्या काळामध्ये आपल्या भागातील विकास जर आपल्याला करून घ्यायचा असेल आपल्या भागामध्ये जर विकासाची गंगा घेऊन जायची असेल आणि आपले असणारे अनेक वर्षाचे प्रश्न जे आहेत ते प्रश्न जर आपल्याला मार्गस्थ करायचे असेल तर भारतीय जनता पार्टीमध्ये आपल्याला सामावून घेणं किंवा भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करणं हे अत्यंत गरजेचं आहे खरं तर मी दिलीपजी आणि त्यांच्या बरोबरच्या सर्व सहकाऱ्यांना हा विश्वास देऊ इच्छितो की ज्या विश्वासाने आपण भारतीय जनता पार्टी पक्षामध्ये प्रवेश केला आहे आम्हीच सर्वजण तुम्ही ज्या ज्या विचाराला धरून एवढी वर्ष वेगवेगळ्या विचारसरणीमध्ये काम जरी केलं असेल तरी ही विचारसरणी आपल्याला राष्ट्रीयत्वाबरोबर आणि आपल्या भागातील प्रत्येकाच्या विश्वासाला जाऊ दिला जाणार दिला नाही याची पूर्ण आपल्याला हमी देतो आणि पुन्हा एकदा आपण प्रवेश केल्याबद्दल आपलं खूप खूप धन्यवाद देतो जय हिंद जय जाए महाराष्ट्र जयेश दर्बी कलेक्शन कॉटन लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या शूटिंग शर्टिंग साठी जयेश दर्बी कलेक्शन सात रस्ता मोदी पंकज जवळ सोलापूर छोटे फंक्शन के लिए मयूर क्लासिक एसी बैंकवेट हॉल मिलेगा सिर्फ दस हजार रुपयों में मयूर क्लासिक एसी बैंकवेट हॉल जुड़े सोलापुर मैनेजमेंट बाय स्पाइस आइस इवेंट्स